मैं हूं संजय मांजरेकर और ये है क्रिकेट का blockbuster only on
नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या फेसबुक पेजवर आपलं सगळ्यांचं स्वागत.
Banking partner Canara Bank. Together we can. Real estate partner Merlin Group, one of India's finest real estate developers, now
आज तुम्हाला व्हिडिओ काढण्याचं, तुम्हाला दाखवण्याचं कारण असं आहे की आज चाललो आहे साताऱ्याला,
महाराष्ट्रातील
कामानिमित्त चाललो आहे,
जेडबलई इन्स्टिट्यूट म्हणजेच
गाडी घेऊनच चाललो आहे. मोस्टली गाडी घेऊनच जातो कारण सध्या उन्हाचा फार तडाखा आहे महाराष्ट्रामध्ये.
KYC. Your Congress, your Congress.
आज साताऱ्याला जायचं कारण असं आहे
आप मोबाइल पे चला रहे हैं इस
की ऑफिशियल काम आहे.
राजीव गांधी ने कंप्यूटर, IT और टेलीकॉम इंडस्ट्री को
जात असताना एकटाच चाललो असल्यामुळं थोडा विरंगुळा होईल आणि तुमच्याशी थोड्याशा गप्पाही मारता येतील, म्हणून खऱ्या अर्थाने हा व्हिडिओ मी आज बनवतोय.
Congress हालात. या मराठी नवीन वर्षात बडेकर ग्रुप पूर्ण करतील वारसा वचनपूर्तीचा. आपल्या नवीन घरासोबत स्वागत करा सुख समृद्धीचा.
आता आजच्या व्हिडिओमध्ये
आता बडेकर ग्रुप सोबत साजरा करा 12 महिने वसंत बहार, कारण येत्या 12 महिन्यात बडेकर ग्रुप तुमच्या हाती सुपूर्द करताय 12 भव्य पोझिशन्स.
थोड्या माझ्या काही गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. शेअर करत असताना तुमची प्रतिक्रिया मिळणे तेवढंच आवश्यक आहे मलासाठी,
बुकिंगसाठी संपर्क करा 78106080 किंवा व्हिजिट करा badekargroup.in वर. All projects registered.
आणि तुमच्याकडनं काही सूचना असतील, तुमच्याकडनं काही मार्गदर्शन असेल, तुमच्याकडनं काही सांगण्यासारखं जे काही असेल तेही तुम्ही शेअर करत जा, जेणेकरून विचारांची देवाणघेवाण होईल.
नाते विश्वासाचे.
एकमेकाला त्याचा आजच्या जगामध्ये विचारांची गरज फार असते.
Fully furnished homes फक्त 25 लाखांपासून सुरू.
जे कळत न कळत आपल्याकडनंही काही चुका होतात,
व्हिजिट करा परांजपे हॅपीनेस हबला, खेड शिवापूर येथे आणि मिळवा अक्षय तृतीयेनिमित्त 6 लाखांपर्यंतची खास ऑफर.
त्या सगळ्या आपल्याला कळत असतात जीवनामध्ये.
Call 8955664401.
मित्रांनो, सांगण्याचं आजचं किंवा व्हिडिओ करण्याचं आजचं कारण हेच आहे की मला पुण्याला येऊन आता साधारण एक 2.5 वर्ष झाली.
Experience the thrill of in the sporty Renault Kiger with options in both manual and CVT. 100 PS turbocharged engine with 16-inch alloys, 7-inch TFT cluster and multi-sense drive modes in the Kiger in just 9.99 lakhs.
नगरला असताना set असलेला व्यवसाय तो बंद करून अचानक पुण्याला येण्याचा निर्णय,
Walk into your nearest Renault dealership today for an exciting test drive of the Kiger.
काही निर्णय घेताना स्वतःचा विचार न करता
TNC apply. 55 lakh में प्रीमियम 2 BHK, वो भी प्राइम पुनावले में, 2 एकड़ की अम्युनिटीज के साथ, ऐश्वर्य इंसिग्निया के सिवा और कोई नहीं देगा.
कुटुंबाचा आणि आपल्या कुटुंबाच्या हिताचा हा सगळ्यांनी मिळून घेतलेला निर्णय तो आपल्याला मान्य करावा लागतो आणि हसत खेळत मान्य केला.
जी हाँ, जहांपनाह ऑफर मेड है. तोहफा तोहफा तो
मी सुद्धा हसत खेळत मान्य केला, कारण मुलींची इच्छा होती की पुण्यामध्ये जाऊ, दोघी मुली पुण्यात होत्या.
नाही, हा सुद्धा आनंददायी शब्द असू शकतो, कारण GST नाही, स्टॅम्प ड्युटी नाही, फर्निचरचा खर्च नाही, पझेशनसाठी वेटिंग सुद्धा नाही आणि हो, अप टू 100% लोन अप्रुव्हल सुद्धा.
मग सगळ्या गोष्टी जर माझ्यामुळं नगरला जर हे होत असेल तर मलाही मुलाबाळांमध्ये, जावयांमध्ये हसतं खेळतं राहण्यात मलाही आनंद होताच.
रेडी टू मूव्ह नाही तर रेडी टू लिव्ह होम्स. ते आहे 1 and 2 BHK fully furnished homes फक्त 25 लाखांपासून सुरू.
म्हणून आम्ही सगळा व्यवसाय वाइंड अप करून
व्हिजिट करा परांजपे हॅपीनेस हबला, खेड शिवापूर येथे आणि मिळवा अक्षय तृतीयेनिमित्त 6 लाखांपर्यंतची खास ऑफर.
पुण्याला येण्याचं ठरवलं.
कॉल 8955664401.
पुण्याला आल्यानंतर
घर धारणेत अडचणी आहेत, मग भेट द्या सेंटरला.
साधारण 1-2 दिवस शांत बसलो होतो.
मिळवा सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी. अत्याधुनिक ART lab आणि अभिप्रेत उपचाराच्या सहाय्याने करा
आता काय करायचं, कसं करायचं, का नवीन व्यवसाय टाकायचा,
आजच ग्लो ला कॉल करा 9429716220.
का नोकरी करायची, का घर बसल्या काही करायचं, अशा अनेक प्रश्नांचं
Ready to experience an unforgettable music
डोक्यामध्ये काहूल चाललेलं होतं. अचानक 2-3 दिवसातच
National Award-winning musical maestros
एक माझे मित्र आहेत, त्यांचा मला फोन आला. ते बेंगलोरला होते त्या दिवशी, आणि फोन आल्यानंतर
Mesmerized by their enchanting
त्यांनी मला दुसऱ्या दिवशी पुण्याला भेटतो असं सांगितलं आणि मेरे को तेरी जरूरत है,
don't miss this once in lifetime.
By Curiosity
अगर तू पुन्हा आया है तो.
with
आजही मला ते वाक्य आठवतं.
Ladies
आणि ठीक आहे म्हणून दुसऱ्या दिवशी भेट झाली आमची.
See you on Sunday, 2024.
पाऊस होता, तशा ह्याच्यात गेलो.
Tickets are available on
सगळं करून मी एक चांगल्या कंपनीतला जॉब ऑफर दिली आणि तो स्वीकारला. पण पुण्यासारख्या ठिकाणी मार्केटिंगचा मला 30 वर्षाचा अनुभव आहे, परंतु पुण्यासारख्या ठिकाणी मी मार्केट कधी केलेलं नाही आहे किंवा मला पुण्यातली बाजारपेठही माहिती नाही. पुण्यातलं मला एक जेमतेम काही पेठा, काही मी लहानपणी राहिलेला भाग, काही रस्ते हे असे ज्ञात होते. परंतु मार्केट ज्याला आपण म्हणतो त्याला थोडंफार तरी एक नॉलेज असणं आवश्यक असतं FMCGमध्ये. मी ते चॅलेंज स्वीकारलं. वयाच्या 55व्या वर्षीसुद्धा एखादं चॅलेंज स्वीकारून त्या कामामध्ये झोकून द्यायचं हे मी ठरवलं, कारण काही पर्याय पण नव्हता. आपल्याला प्रत्येकाला काही ना काही जीवनामध्ये काम करावं लागतं, उदरनिर्वाह करावा लागतो. त्या दृष्टीने मी सुद्धा प्रयत्न केला, पण उमेद सोडलेली नव्हती. या सगळ्या प्रवासामध्ये थोडं निराशही होतो की एक तर मला नगर सोडल्याचं थोडंसं दुःख होतं, का तर माझा जडलेला सगळा तिथला प्रवास, शून्यातनं थोडंफार निर्माण केलेलं मित्र, खरं तर मित्रपरिवार मी फार मिस करतोय नगरचे सगळे. ते मग त्याच्यामध्ये माझे व्यापारी असतील, माझे जवळचे मित्र अगदी असतील, सोसायटीमधले असतील, सगळेच मित्र म्हणजे मिस करतोय आज सुद्धा. त्यामुळं नगरला गेलो की आवर्जून सगळ्यांना भेटतही असतो, फोन करत असतो. आणि आता 2.5 वर्षानंतर पुण्यामध्ये सेट झालोय आणि आज असं वाटतंय की पुण्याला आलो हे चांगलं झालं. म्हणजे कुठेही निर्णय मुलांनी घेतलेला किंवा मी घेतलेला निर्णय किंवा जावयांबरोबर बोलणं झालेलं त्या संदर्भातलं कुठे चुकलो असं मला आजही वाटत नाहीये.
शोरूमला भेट द्या आणि
या सगळ्या वळणावरनं मी 2.5 वर्षात पुढं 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 जात जात
लिमिटेड के लिए.
आज वेल सेट झालेलो आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या वयात सुद्धा आपण असं काही फार वय नाही असतं, 55 म्हणजे काय खूप वय नाही आहे. हसतं खेळतं चांगलं जीवन असलं की वयाचं आपल्याला हे असं हे होत नसतं, विस्मरण होत असतं की आपण रोजचं रुटीन चालू ठेवायचं, अगदी आनंदाने समाधानाने करत राहायचं. कुठल्याही मनामध्ये हेवे दावे डाव प्रतिडाव
Introducing the new
न करता अगदी आनंदाने सगळं केलं तर त्यामध्ये यश नक्की मिळतं. हा माझा अनुभव आहे. आयुष्यात तिसऱ्यांदा मी हे स्ट्रगल करून स्वतःचं रुटीन आणलेलं आहे.
spread across
आज 2 मुली आहेत, 2 जावई, त्यांचा फार मोठा माझ्या ह्याच्यामध्ये सहभाग आहे. सुखदुःखामध्ये सगळ्यांचं मत घेऊन आम्ही कुठलाही निर्णय घेताना आजही
मग आता समृद्धीचा आणि करा IVF.
मुली आणि आम्ही दोघंजणं एकत्र बसून निर्णय घेतो.
आजच भेट द्या
त्यातनं जे चांगलं आहे त्याच्यावर आम्ही निर्णय घेतो आणि पुढे जातो. असं कोणताही नाही आहे की कुणावर लादून घेतलेला निर्णय त्याला करावा लागतो, असं नाही आहे. पण आनंदी समाधानी आहे. आईसुद्धा छान आहे, तब्येत चांगली आहे तिची. आईकडे विशेष थोडंसं लक्ष असतं. माझी बायको शुभदासुद्धा त्याच्यामध्ये फार तिचा वाटा आहे. सकाळी सगळं आज तिची धावपळ म्हणजे अशी असते की सकाळी माझा नातू खोडकर आहे, 9 महिन्याचाच आहे, पण मुलगी पण सोसायटीतच राहत असल्यामुळे सकाळी तिला 9-9:30ला जावं लागतं नातवाला सांभाळायला. थोडीफार मुलीला मदत होती आणि ते आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे तिची धावपळ खूप होती. आईचं सकाळचं सगळं करून, माझं करून, परत 4 वाजता आईला कॉफी, खायला काहीतरी संध्याकाळचं, या सगळ्या गोष्टी तिची धावपळ होते थोडीफार, नाही असं नाही, पण ती आनंदाने करते. त्यात कुठे तिचं असं हे नाही आहे. तिचं मन कशात रमतं ते तिच्या ह्याच्यात ती स्वातंत्र्य तिला आहे, ती करतीये, तिचा आनंद ती घेतीये. पण सांगण्याचं तिच्या बाबतीत एकच आहे असं की आजवरच्या जेवढे <clears throat> संकट, सुख, दुःख जे काही माझ्या नशिबाने मला आले त्याच्यामध्ये तिचा फार मोलाचा वाटा आहे. कारण नाती ही नुसती सांगण्यापुरती नसतात. काही नाती फक्त सांगण्यापुरती असतात, पण त्या नात्याचा आपल्याला किती उपयोग होतो आणि आपण दुसऱ्याला त्याचा किती उपयोग करून घेतो हा दुर्मिळ भाग आहे. परंतु एक बायको म्हणून तिने माझ्यासाठी खूप केलेलं आहे.
त्याच्याबद्दल सांगताना नक्कीच मला असं जरा थोडंसं भरून येतं. आणि मुलींनी माझ्यासाठी खूप केलेलं आहे, त्याच्याबद्दल तर म्हणजे अशा मुली मिळणं सुद्धा आहे ना फार मोठं भाग्य लागतं. जावई चांगले मिळाले, दोन्ही जावई माझे खूप चांगले आहेत. या सगळ्या गोष्टी आपण आनंद कसा घ्यायचा आणि उपभोगायच्या कशा, हे सगळं आपला हे असतो. परंतु छान वाटतं पुण्याला आल्यानंतर एक वेगळी सुरुवात झाली होती, त्यातनं सरकलोय पुढं. आज जे काही काय आहे ते आनंदाने करतोय. माझ्याबरोबर माझे मित्र जे इथं आल्यानंतर झालेले आहेत, मनोजजी सुत्तर यांचा याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. त्यांनी म्हणजे सांगू नाही शकत, पण फार मोठा विश्वास त्यांनी माझ्यावर टाकलेला आहे. आणि या विश्वासाचं चीज करून आपण देणं ही आपली जबाबदारी आहे. तर जाता जाता तुम्हाला एवढं एकच शेवट सांगायचं आहे की नेहमी म्हणजे मला असं वडिलांची खूप आठवण येते. ज्या काळात वडिलांनी ऐपत नसताना, ताकद नसताना सगळ्यांचं म्हणजे केलं, आज ज्यावेळेस मुलांकडनं त्यांना मिळण्याची अपेक्षा असते ते आज नसताना त्यांची उणीव फार भासते. आज त्यांना जवळजवळ 20-22 वर्ष झालेत, परंतु त्यांची आठवण कायम येते. का तर कोणत्याही संकटामध्ये ना, तुम्हाला एक सांगतो,
Radio City पर आप सुन रहे हैं इन रागों sung by Arijit Singh, composed by Shankar Ehsaan Loy, lyrics by Javed.
कोणत्याही संकटामध्ये ना तुमच्याबरोबर तुमचे वडील किंवा आपण ज्याला बाप म्हणतो ना, तो नुसता जरी असला ना तर एक पाठबळ फार मोठं असतं आपल्यासाठी. लक्षात घ्या, नुसतं असणं हे फार मोठं बळ असतं एका मुलासाठी. आणि ते बळ मी आज गमावलेलं आहे. आणि फार आठवण येते की त्यांच्यानंतर मला असं बळ देणारं कुणी नाही आहेत.
पण असून नसल्यासारखं आहे. आज माझी बायको ही माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे, माझी आई आहे, माझे वडील आहेत, ही माझं पाठबळ आहे. आज त्यांच्यामुळंच मी आज जे काही आहे या 2.5 वर्षात पुण्याला येऊन जे काही मी कमवले त्या सगळ्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. रडायचं नाही लढायचं हे बायकोचं वाक्य मी आजही लक्षात ठेवतो. आणि माझे मित्र जेवढे असतील पुण्यात आल्यानंतर माझे लहानपणीचे मित्र, नवीन मित्र यांनी खूप मला सपोर्ट केला इथं आल्यानंतर, खूप सपोर्ट. अगदी म्हणजे मी लिज्जतचा परिवार जो माझा आहे, जिथं मी काम केलं आहे बरेच वर्ष, त्या परिवाराची मला खूप मोठी मदत झाली व्यवसायाकरता, खूप मोठी मदत झाली. म्हणजे मी यात अगदी प्रकर्षाने नाव घेईल, जे माझे उदय काळे असतील, अतुल जवळकर साहेब असतील, विवेक गंथडे असतील, असे अनेक आहेत, यांची खूप मला इथं मदत झालेली आहे. आणि अशा लोकांचं ऋण आयुष्यात कधी ना कधी आपल्याला फेडावं लागतं. वेळप्रसंगी त्यांना मदत करावी लागेल तर करावी, पण यांची साथ मला फार मोठी लागली इथं आणि माझ्या सुखात किंवा माझ्या यशात थोडाफार वाटा त्यांचाही बनतो. धन्यवाद मित्रांनो. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडा पर्सनल इमोशनल होता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कळवा.